मी शुभम, जागृत महाराष्ट्राच्या मनाच्या कोपऱ्यामधून या विशेष रिपोर्टमध्ये आज काहीतरी वेगळं. दरवेळेला आपण काही ना काही वेगळे विषय घेऊन येत असतो. आजचा विषय मनाला चटका लावणार आहे. आई, माझं दप्तर भर की ग, मला शाळेत जायचंय. माझा डबा कुठे आहे? झाली वेळ शाळेत जायची. अशा कित्येक घरांमध्ये हा सूर आपल्याला ऐकू येत असला तरी आज काही घरांमध्ये ही परिस्थिती गंभीर आहे. खरं तर चार इंचाची खळगी भरण्यासाठी चिमुकल्याने पेनच्या ऐवजी आता हातात कोयता घेतला. रानामध्ये ऊस कापताना तो दिसत आहे. त्याला विचारलं, बाळा तुझं भविष्य काय? त्यावर ते बाळ निशब्द आहे. मंडळी, ह्याच विषयाला धरून आजच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये शिक्षणापासून वंचित असलेल्या विद्यार्थ्यांची नेमकी संख्या किती आहे यावर आपण प्रकाश टाकणार आहोत. शिक्षण विभागात उपलब्ध असणाऱ्या माहितीनुसार दोन हजार अकराच्या सामाजिक आर्थिक जनगणनेनुसार महाराष्ट्रात सुमारे पंधरा लाख शाळाबाह्य मुलं होती. तसेच दोन हजार एकोणीस वीस मध्ये राज्यात एकवीस हजार पाचशे शाळाबाह्य मुले आहेत. ऐंशी हजार स्थलांतरित बालक असल्याचे सरकारच्या शिक्षण विभागाच्या अहवालात नमूद केलं गेलंय. त्यात कोविड एकोणीस महामारीच्या काळात शिक्षणात अडचणी वाढल्या. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये राज्यात सुमारे पंचवीस हजार मुलं शिक्षणापासून वंचित राहिल्याचं आढळलं. त्याचप्रमाणे राज्यातील बारा लाखहून अधिक मुलांना मोफत शिक्षण योजनेतून वगळल्यामुळे त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागलं. ही परिस्थिती केवळ महाराष्ट्राचीच, इतर राज्यांमध्ये काय चित्र आहे चला पाहूया. बिहार राज्यात एकूण सत्तावीस लाख एकोणसत्तर हजार तीनशे एक विद्यार्थी, राजस्थानमध्ये आठ लाख नव्याण्णव हजार दोनशे चाळीस विद्यार्थी, उत्तर प्रदेशमध्ये सात लाख एक्केचाळीस हजार सहाशे अठ्ठावीस विद्यार्थी, मध्य प्रदेशमध्ये तीन लाख सदतीस हजार चारशे ऐंशी विद्यार्थी शालेय शिक्षणापासून वंचित असल्याचं आढळलं. शासनाने शाळाबाह्य, अनियमित आणि स्थलांतरित मुलांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी निशी, निरो, ड्रॉपआउट सारख्या मोहिमा राबवल्या आहेत. परंतु आजच्या घडीला कुणी धर्मासाठी लढतोय तर कुणी स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतोय, तर कुणी राजकीय स्वार्थासाठी लढतोय. अशा लढाईत महाराष्ट्रातील लाखो चिमुकल्यांचा शिक्षणाचं काय? महाराष्ट्राच्या ऊसतोड मजुरांच्या लेकरांच्या प्रशासन उचलेल का बिडा, हा प्रश्न आहे. शेवटी एवढंच म्हणेल की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य या मुलांच्या देखील पदरात पडेल का हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.